कल्याण महानगरपालिका प्रशासनाचा करायचं काय? ही ताकद कुणाची?
अरे तुम्ही पाठीवा ना.
करवाढ रद्द, करवाढ रद्द, करवाढ रद्द. केडीएमसी प्रशासनाचा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधात सर्व पक्षीय लोकांनी मोर्चे काढले, या करवाढीचा विरोध केला, परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला कुठलीही जाग आलेली दिसत नाही आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासनाने आज लोकांना वाढीव कराची बिलं पाठवलेली आहेत. आठ आठ हजार रुपये लोकांचा कर वाढलेला आहे आणि याच्या विरोधात आज आम्ही ही कराची बिलं जाळून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा निषेध केलेला आहे आणि याच्या विरोधात तीव्र आंदोलन सुरू करण्याची आज आमची भूमिका आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या करवाढी विरोधात एक तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना बोलायला कुठे जागा उरली नाही, त्यांनी मौन धारण केलेलं आहे. माझं म्हणणं या करवाढी विरोधात त्यांनी एक तरी वक्तव्य करावं, लोकांच्या बाजूने उभं राहावं, नाही तर पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीत लोक यांना माफ करणार नाही, यांची जागा यांना दाखवणार आहे.
अरे करवाढ रद्द. कल्याण महानगरपालिका प्रशासनाचा करायचं काय? ही ताकद कुणाची?
अरे तुम्ही पाठीवा ना.
करवाढ रद्द, करवाढ रद्द, करवाढ रद्द. केडीएमसी प्रशासनाचा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।